नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता श्रावण महिना सुरू होत आहे काही दिवसातच. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण करतो भगवान शंकराची सेवा. तर बघा, भगवान शंकराची का सेवा केली जाते? तर बघा, प्रत्यक्ष ब्रह्मदेव यांनी सृष्टीची निर्मिती केलेली असते. भगवान विष्णू हे सृष्टीचे पालन करतात आणि भगवान शंकर या सृष्टी म्हणजे आपल्याला मोक्ष प्राप्त करून देतात. आणि म्हणून बघा, भगवान शंकर हे भोला सांब सदाशिव आहे. ते आपल्या भक्ताच्या इच्छा लवकर पूर्ण करतात. ते त्यांच्या सेवेला, त्यांच्या खऱ्या भक्तीला लवकर पावतात. आणि म्हणूनच आपल्याला या पवित्र श्रावण महिन्यामध्ये आपल्या आयुष्यातील कुठलेही दुःख कष्ट असतील किंवा तुम्हाला कोणत्याही गोष्टीत जर यश भेटत नसेल, नोकरीत असू द्या किंवा बाकी कुठल्याही गोष्टीमध्ये जर यश भेटत नसेल, तर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची सेवा करा, ती नक्कीच फलप्राप्ती लवकर होईल. तर बघा, या महिन्यामध्ये शिवलीलामृतचे पारायण केले जाते, या ग्रंथाचे पारायण केले जाते. हे या ग्रंथाचे पारायण 7 दिवस केले जाते, 2-2 अध्याय वाचावे लागतात. परंतु ज्यांना हे पारायण करणे शक्य होणार नाही त्यांना शिवलीलामृतमधील 11वा अध्याय वाचायला सुरुवात करायची. म्हणजे हा पूर्ण महिनाभर जरी वाचला तर याचे खूप छान फायदे आहेत. पण जर तुम्हाला पूर्ण महिना जर वाचायला जमत नसेल तर तुम्ही कमीत कमी 11 दिवस तरी वाचा. आणि 11 दिवस पण जमत नसेल तर दर सोमवारी तुम्ही शिवलीलामृतमधील 11वा अध्याय आवर्जून वाचा. याचे खूप छान फायदे तुम्हाला बघायला भेटतील. बघा, या श्रावण महिन्यामध्ये नवनाथाचे सुद्धा पारायण केले जाते आणि शिवलीलामृतचे सुद्धा पारायण केले जाते. तर कारण इतर वेळेला का केले जात नाही? कारण अशा काही पवित्र महिन्यांमध्ये, अशा काही महिन्यांमध्ये त्याचे महत्त्व खूप असते आणि लवकर फलप्राप्ती होते. आणि म्हणूनच आपल्याला या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. ते नाही शक्य तर कमीत कमी तुम्ही शिवलीलामृतमधील 11वा अध्याय आवर्जून वाचा. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.